Hello guys, welcome to Swagat Creation. आपल्या स्वागत क्रिएशन चॅनलवर ज्वेलरीचा व्हिडिओ टाकत असते मी. मग आज पहिल्यांदा म्हटलं चला नवीन व्हिडिओ काहीतरी व्लॉगचं ट्राय करूया. त्यामुळेच टायटल असं टाकलं की माझा व्लॉग, घरगुती व्लॉग बनवलाय, तो जमलाय की नाही ते सांगा. आता आज मी तुम्हाला इथे रेसिपी दाखवते पुलावची. पुलाव बनवणार होतं आम्ही, त्यामुळे म्हटलं चला हा ब्लॉग शूट करूया. मग मध्येच मुलगा आला रडत रडत, त्याला पायाला लागलं होतं. मग त्याला म्हटलं हाय कर सगळ्यांना. मग त्याने रडत रडतच छोटासा हाय केला आणि ग्रीन पीस त्याला दिसले आणि घेऊन गेला मग तो त्याचं खेळायला. मग परत मी इथे कंटिन्यू केलं आणि पुलाव बनवण्यासाठी आम्ही गाजर, बीन्स, त्यामध्ये थोडेसे काजू, थोडेसे मनुके आणि खडा मसाला टाकतो. ह्यामध्ये कांदा, टमाटर, कोथिंबीर हे वापरत नाहीत, लसूण वगैरे काही नाही. थोडासा पुलाव बनवतो ना, थोडं स्वीट असतो हा. मीठ आणि थोडीशी साखर पण टाकते मी त्यामध्ये. तर पहिल्यांदा व्हिडिओ बनवायचा ट्राय केला आहे, व्लॉग. तुम्ही नक्की कमेंट करा आणि मला सांगा मी बनवू की नको. आणि काही चुका असतील, काही दुरुस्त करायचं असेल तर तेही नक्की कळवा. हे इथे मी पनीर घेतलेलं आहे. हे शक्यतो पनीर आम्ही घरीच बनवतो, बाहेरून कमीत कमी आणतो. आता चला सर्वच तयार झाले, भाज्या धुवून घेणार आहे आणि मग फोडणी टाकणार आहे लगेच. हे सर्व मटेरियल मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. फोडणीसाठी मी तूप वापरणार आहे आणि जिरे टाकणार आहे, मोहरी टाकत नाही यामध्ये. आणि हा बऱ्याचदा आमच्याकडे पुलाव खाल्ला जातो आणि आवडीने सर्वजण आवडीने संपवतात आणि बऱ्याचदा सांगतात स्पेशल काहीतरी असेल तर मग बनवला जातो. तूपही आम्ही घरीच बनवतो बऱ्याचदा, पण यावेळेस तूप संपलेलं होतं, मग बाहेरून मागवलेलं होतं. मग जिऱ्याची फोडणी टाकली आहे, त्यामध्ये वेलची पुलावमध्ये नक्की घालायची, त्यामुळे खूप छान सुगंध येतो पुलावला आणि टेस्टही फार छान लागते. मग थोडेसे खडे मसाले टाकले, त्यामध्ये लवंग, मिरे, दालचिनी आणि तेजपत्ता, ते तीन तीन चार चार छोटे छोटं घेतलं होतं. मग हे टाकलं, भाज्या टाकल्या त्यामध्ये आणि 2 मिनटं वाफवायला मग ठेवून दिलं त्याला झाकण लावून. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघत असाल अशी मी आशा करते आणि ज्वेलरीही हवी असेल तर नक्की आपल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करत जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे माझे नवीन आलेले व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि तुम्हालाही मला काही सुचवायचं असेल, सांगायचं असेल तर तेही सांगता येईल. तर आता मी इथे तांदूळ धुवून घेतले आहे आणि आम्ही आणि फोडणी टाकली आहे. त्या इथे मी आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आणि डायरेक्ट टाकला त्यामध्ये, कारण अजून दाखवलं धुवून वगैरे सर्व तर व्हिडिओ फार लॉंग होतो, खूप लांब होतो, म्हणून मग जेवढं कमी कमी करता येईल तेवढं मी केलेलं आहे इथे आणि फक्त रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवते. मग आता पुलाव बनवत होते, त्यामध्ये मीठ टाकलं, थोडंसं साखर टाकते आणि मग आम्ही हे आवरल्यानंतर जाणार होतो बाहेर फिरायला. मग मी हे सर्व लावलं, गॅस वगैरे आवरला आणि बाहेर फिरायला जाणार तेवढ्यात ते म्हणाले ह्यासोबत पापडही तळून ठेव. मग ती म्हटलं ठीक आहे, चार पापडही तळायला घेतले, सर्व काही आवरलं. पण आम्ही बाहेर जाणार तेवढ्यातच खूप जोरात पाऊस यायला लागला. मग म्हटलं आता काय बाहेर जाणं होणार नाहीये, खूप जोरात पाऊस येतोय, म्हणून मग आम्ही जायचं कॅन्सल केलं आणि म्हटलं जेवणाच्या वेळेला मग जेवताना हा झाल्यानंतर पुलाव मी तुम्हाला दाखवेल. ते पापड तळून झालेले आपले आणि कुकरची शिट्टी होईपर्यंत मग मी थांबले तिथेच. आणि हां, आम्ही मार्केटमधून टमाटर आणले होते, तर त्यामध्ये एक असा टमाटर निघाला. तर मग माझ्या सासूबाई म्हणाल्या ते देवघरात ठेव त्याला आणि हळदी कुंकू लावून वगैरे पूजा करून घेऊया. आणि हा बघा किती पाऊस पडतोय. मग अहो म्हणाले चला कॉफी तरी पिऊया मस्त गरम गरम. म्हटलं ठीक आहे. मग कॉफी बनवायला घेतली. मी काही काम करत असताना माझ्या मुलाला तिथेच बसायचं असतं आणि मध्ये मध्ये करायचं असतं. कॉफीचे पॅकेट्स त्यालाच फोडून टाकायचे असतात त्यामध्ये. तुम्ही सुद्धा कॉफी कशी बनवता ते मला नक्की सांगा. मी कपात आधी दूध साखर टाकून मिक्स करून घेते, कॉफी पावडर टाकते आणि मग गरम दूध त्यामध्ये टाकून देते. तर इथे कॉफी तयार केली आहे. आणि त्या कॉफी आपली रेडी झालेली आहे. या कॉफी प्यायला. कॉफी पिऊन झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते कुकरमध्ये थोडासा भात आम्ही जेवणाच्या वेळेला मग थोडंसं मी गरम केला होता त्याला आणि मग काढला होता. कसा झालाय ते नक्की सांगा आणि तुम्हीही घरी ट्राय करा आणि खाऊन सांगा कसा होतोय ते. आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला नक्की कळवा मी असे घरगुती व्लॉग्स बनवू की नको बनवू ते. Okay, thank you, bye. या जेवायला.